टिप नंबर एक, बासुंदीसाठी दूध आटवताना पातेल्यात तळाशी एखादी स्वच्छ वाटी अथवा ताटली ठेवावी, म्हणजेच चमच्याने वरच्यावर ढवळले तरी वाटी आतल्या आत फिरत राहते आणि दूध तळाशी लागत नाही. टिप नंबर दोन, तुमच्या घरात उंदीर येत असेल तर त्याच्या येण्याच्या वाटेवर लाल तिखट घाला, यामुळे उंदीर येणं बंद होईल. टिप नंबर तीन, किडनी स्टोनची समस्या असेल तर लिंबू पाणी पित राहावे, कारण लिंबू पाण्यामध्ये नैसर्गिक सायट्रेट असते जे स्टोन तोडते आणि त्यांना तयार होण्यापासून प्रतिबंधित करते. <clears throat> टिप नंबर चार, मोहरीच्या तेलात ठेचलेल्या लसणाची एक पाकळी टाकून गुडघ्यांना मसाज केल्याने सांधेदुखी दूर होते. टिप नंबर पाच, ब्रेकफास्ट, लंच आणि डिनरमध्ये एक चमचा तुपाचा सेवन करा. तुमच्या नियंत्रित सेवनानं ब्लड प्रेशर, पोटाच्या समस्या, ॲसिडिटीची समस्या दूर होते. टिप नंबर सहा, केसांसाठी लाकडी कंगवा चांगला मानला जातो, त्यामुळे केस गळणे कमी होते आणि इतरांनी वापरलेला कंगवा शक्यतो टाळा. टिप नंबर सात, पांढरे कपडे धुताना लिंबाच्या रसाचा वापर करावा, यामुळे पांढरे कपडे स्वच्छ राहण्यास मदत होते. टिप नंबर आठ, घराच्या सगळ्या कोपऱ्यात बोरिक ॲसिडची पावडर टाकून ठेवल्यास मुंग्या आणि झुरळे येणार नाहीत. टिप नंबर नऊ, काळी उडीद डाळ तुमच्या हृदयासाठी खूप उत्तम आहे, कारण त्यात फायबर, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम जास्त प्रमाणात असते. यामुळे आहारात त्याचा समावेश करावा, ते तुमचा हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी प्रणालीला निरोगी ठेवण्यासही मदत करते. टिप नंबर दहा, इडली डोश्याचे पीठ शिल्लक राहिल्यानंतर ते आंबट होऊ नये यासाठी त्यामध्ये दोन किंवा तीन हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालावेत. मिरच्यांच्यामुळे इडली डोस्याचे पीठ जास्त आंबट होत नाही. टिप नंबर अकरा, भरपूर हिरव्या मिरच्या कापल्यास किंवा वाटल्यास हाताची जळजळ होते. अशावेळी चिंचेच्या पाण्याने हात धुतल्यास होणारी जळजळ थांबते. टिप नंबर बारा, जर तुमचा प्रेशर कुकर आतून जळाला असेल तर त्यात पाणी भरा व एक लिंबू कापून घाला आणि एक शिट्टी काढा. कुकर एकदम स्वच्छ होईल. आता प्रत्येकाच्या घरामध्ये ना मुलं जेवताना हे नाटके तर करतच असतात. चला तर मग ह्या टिप्स वापरा, म्हणजे ॲटोमॅटिकली तुमची मुले ना पटापट जेवतील. टिप नंबर तेरा, मुलांच्या आवडीच्या पदार्थाचा जेवणात समावेश असावा. मुलांनी जेवण लवकर संपवावे यासाठी त्यांचे आवडतीचे पदार्थ ताटात असू द्या. टिप नंबर चौदा, कोणतेही विचार न करता खायला देऊ नका. जर मुलांना समोसा खायला आवडत असेल तर तुम्ही घरी समोसे बनवू शकता. समोसा बनवताना मैदा घालण्याऐवजी होल ग्रेन पिठाचा वापर करा. वटाणे, बटाटे, गाजर असे हेल्दी फिलिंग्स तुम्ही त्यामध्ये भरू शकता. टिप नंबर पंधरा, जेवणात विविधता असायला हवी. मुलं जेवण अर्धवट सोडतात कारण त्यांच्या तोंडाची चव बिघडलेली असते. तुम्ही बाळांना एकाच प्रकारचे जेवण दिल्याने असे होत असावे. टिप नंबर सोळा, जर तुम्ही मुलांना जेवणाच्या ताटात एकापेक्षा जास्त पदार्थाचे पर्याय दिले तर ते पोटभर जेवतील. आहारात रंगीबेरंगी पदार्थाचा समावेश असावा. चला तर मग आता गरमागरम चटपटीत मक्याचे कणीस खाण्याचे फायदे काय आहेत तर ते बघू. पावसाळ्यात गरमागरम आणि चटपटीत मक्याचे कणीस खाण्याचा मोह कुणालाही आवरत नाही.
मका चवीला तर चांगला असतोच, पण त्याचबरोबर त्याचे आरोग्यालाही अनेक फायदे आहेत. अनेक आरोग्य समस्यांवर मका गुणकारी सिद्ध होऊ शकतो. आता टीप नंबर एकोणीस, फायबरने समृद्ध मका पचनक्रिया आपल्याला सुधारतो. टीप नंबर वीस, मक्यात ल्युटेनची मात्रा मुबलक प्रमाणामध्ये असते, ते डोळ्यांच्या आरोग्यासाठी आपल्याला उपयुक्त ठरतात. टीप नंबर एकवीस, वजन कमी करण्यासाठी सुद्धा मका आपल्याला खूप मदत करतो. टीप नंबर बावीस, रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी सुद्धा मका फायदेशीरच आहे. टीप नंबर तेवीस, जर तुम्ही एक महिना रोज रिकाम्या पोटी मनुका पाणी प्यायले तर तुमचे मुरूम नाहीसे होतील आणि तुमची त्वचा चमकते. हे पाणी रक्त शुद्ध करण्याचेही काम करत असते. तुमच्या शरीरातील ना नको असलेले केस काढून टाकण्यासाठी साखर आणि लिंबाचा रस आणि पाणी मिसळा आणि ते गरम करा. ते थंड झाल्यावर प्रभावित भागावर लावा आणि वीस मिनिटे राहू द्या आणि नंतर थंड पाण्याने धुवा. टीप नंबर सव्वीस, जांभूळ हे मधुमेहाच्या रुग्णांसाठी उत्तम औषध आहे. जांभूळ थेट खाणे फायदेशीर आहे, पण जांभळाच्या बियांचे चूर्ण ताज्या पाण्यासोबत दिवसातून दोन ते तीन वेळा घेतल्याने मधुमेहांना खूप फायदा होतो. टीप नंबर सत्तावीस, तांदळाचे अतिसेवन मधुमेही रुग्णांसाठी खूप हानिकारक ठरू शकते, कारण भातामध्ये ग्लुकोजचे प्रमाण खूप जास्त असते. टीप नंबर अठ्ठावीस, भेंडीमध्ये सोडियम प्रमाण कमी असते आणि गर्भधारणेदरम्यान ती खूप फायदेशीर असते. त्यामध्ये पोटॅशियम भरपूर असते. त्याचे सेवन केल्याने उच्च रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासही आपल्याला मदत होते. टीप नंबर एकोणतीस, दही. आता उपवासात दही खाल्ल्याने शरीरातील ऊर्जा टिकून राहते. हे इन्स्टंट एनर्जी फूड म्हणूनही काम करत असते. दही खाल्ल्याने पचनक्रिया व्यवस्थित राहते आणि शरीर डिऑक्सिफाय होते. टीप नंबर तीस, पोषक तत्वाने युक्त सुकामेवा आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतो. उपवासाच्या वेळी शरीराला ऊर्जेची गरज असते, तेव्हा ड्रायफ्रूट्स खाल्ल्याने आपले पोट जास्त काळ भरलेले राहते आणि फारशी भूकही लागत नाही. चला तर मग पटकन कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. See you in next video. Bye bye, take care.